नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत झालेले मोठे बदल पाहणार आहोत. तर हे बदल कोणते आहेत हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर सर्वात मोठा झालेला बदल म्हणजे एक नंबर, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर दोन महिने यासाठी फॉर्म भरण्यासाठी दोन महिन्याची मुदत ठेवण्यात येत आहे. तर ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर आता फॉर्म भरण्याची मुदत दोन महिने झालेली आहे. दोन नंबर, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते, परंतु आता लाभार्थी महिलेकडे अधिवासी अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चार नंबर जन्म दाखला या चारीपैकी कोणतेही ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तीन नंबर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस या सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. हा सर्वात मोठा बदल आहे. चार नंबर, सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट एकवीस ते साठ वर्ष होता, परंतु आता तो वयोगट एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. पाच नंबर, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येत आहे.
सहा नंबर, रुपये अडीच लाख उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सात नंबर, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर हे होते अत्यंत महत्त्वाचे झालेले बदल. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.